नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण जुन्या जीन्सच्या पॅन्टपासून खूप छान अशी पायपुसणी तयार करणार आहोत. पावसाळ्यामध्ये आपल्याला पायपुसण्या खूप लागतात, तर आपण घरच्या घरी जे जुने कापड आहेत त्यापासून पायपुसणी तयार करणार आहोत. हे जे जुने जीन्सचे पॅन्ट आहे त्यापासून मी आज पायपुसणी तयार करणार आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी ह्या जीन्स पॅन्टपासून व जुनी आपली जी चादर आहे त्यापासून आपण खूप छान अशी पायपुसणी आज तयार करणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा. अशा पद्धतीने मी ही पॅन्ट कट केलेली आहे व गोल आकार त्याचा कट करून घेणार आहे व त्यानंतर त्याच्यावरती आपण जे जुनी चादर आहे ती सुद्धा गोल कट करून घ्यायची. मध्ये तुम्हाला जेवढी जाड हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही वेगवेगळे कापड पायपुसणीच्या मध्ये वापरू शकता व जशी पातळ जाड हवी आहे तशी तुम्ही पायपुसणी घरच्या घरी तयार करू शकता. अशा पद्धतीने मी ही जुनी चादर किंवा बेडशीट घेतलेला आहे, ते मी वरच्या साईडला लावणार आहे व त्याच्यामध्ये तुम्ही अजूनही जास्त कापड टाकले तरी चालेल. जाड पायपुसणी पावसाळ्यामध्ये वाळत नाही, त्यामुळे मी जास्त जाड बनवलेली नाही. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी जे जुने कापड आहेत त्यापासून वेगवेगळ्या पायपुसण्या तयार करू शकता. त्यानंतर मी हे सर्व कापड एकसारखे लावून त्याला गोल राऊंडने शिवून घेणार आहे. खूपच सोपी पद्धत व पटकन होणारी ही पायपुसणी आहे. अशा पद्धतीने मी इथे गोल टिप मारून घेतलेली आहे व मधून सुद्धा आपण सरळ टिपा मारून घ्यायच्या, जेणेकरून आपले मधले कापड हलत नाही व पॅक बसते. जे कडेला उरलेले कापड आहे ते सुद्धा आपण कट करून घ्यायचे. आपल्या चॅनलवरती अशा पद्धतीने बरेच व्हिडिओ मी टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. जुन्या बांगड्यांपासून आपण नवीन गोट कशा पद्धतीने तयार करायचे हे सुद्धा व्हिडिओ मी टाकलेले आहेत. साडीला गोंडे तसंच आरी वर्क अशा बऱ्याच व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, त्यासुद्धा तुम्ही पाहू शकता व चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. त्यानंतर कडेला मी हे जे धागे आहेत ते दिसू नये म्हणून एक चार इंचाची पट्टी तिथे शिवून घेणार आहे.
खूपच छान अशी ही पायपुसणी तयार झालेली आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी जुन्या जे क कपडे आहेत त्यापासून सुद्धा वेगवेगळ्या बाय पायपुसण्या घरच्या घरी तयार करू शकतो. आपल्याकडे मशीन असते, अशा पद्धतीने आपण घरच्या घरी अशा वस्तू तयार करून वापरूही शकतो. पावसाळ्यामध्ये आपल्याला भरपूर पायपुसण्या लागतात, त्यासाठी आपण जुन्या कापडांपासून अशा पद्धतीने पायपुसण्या तयार करू शकतो. मी अशा पाय पायपुसण्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. कडेचे धागे दिसू नये त्यामुळे मी हा गोट येथे शिवलेला आहे. खूपच पटकन होणारी अशी ही पायपुसणी घरच्या घरी आपण तयार केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. हे पहा, अशा पद्धतीने ही पायपुसणी तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल धन्यवाद.